स्वाती हे नाव घेतलं की मनात एक शांत वाऱ्याची झुळूक उमटते. जणू काही निसर्गानं स्वतःची एक कोवळी स्फूर्ती तिला नाव म्हणून दिली आहे. स्वाती म्हणजेच स्वतःच्या मार्गानं वाहणारी, जिचा प्रवास कोणाच्या दबावानं नाही आणि दिशा कोणाच्या इशाऱ्यानं नाही. तू जशी आहेस तशी सुंदर आहेस, स्वाभाविक, सोज्वळ आणि स्वतंत्र स्वाती. स्वाती नक्षत्राबद्दल ऐकलंच असेल. त्याचं एक विशेष कार्य आहे, प्रेरणा पसरवणं. स्वाती म्हणजे विचारांमध्ये गती, कृतीमध्ये सौंदर्य, जिच्या अस्तित्वानं आजूबाजूचं वातावरण बदलून जातं. स्वाती, तू तुझ्या स्वतःच्या गतीनं शिकते आणि जगतेही. तू लहान वाटते, पण तुझ्या विचारांची खोली तुला अनुभवल्याशिवाय समजत नाही. तू हळवी असते पण कमकुवत नाही. तू सहन करते, पण ते सहन केलेलं तू विसरत नाही. तुझ्या हसण्यात एक निर्मळ झरा असतो आणि तुझ्या डोळ्यात तुझ्या डोळ्यात असतं स्वतःचं आकाश गाठायचा निर्धार. ए स्वाती, तू फुलासारखी कोमल आणि वाऱ्यासारखी स्वच्छंद. तुझी वाट बघणाऱ्यांना तू नेहमी प्रेरणा देऊन जातेस, अगदी हसवूनही. खूप गोड आहे स्वाती. तर आता हे शब्द होते स्वातीसाठी आणि स्वातीला ओळखणाऱ्यांसाठी. हो हो, तीच स्वाती जिला आता तू कमेंट बॉक्समध्ये टॅग करणार आहेस किंवा ही रील थेट स्वातीला शेअर करणार आहेस. बाकी तुला हवी आहे का तुझ्या नावावरची ही अशी प्रेरणा? मग कमेंट कर तुझं नाव आणि प्रत्येक शुक्रवारी किंवा शनिवारी वाट बघ तुझ्या हक्काच्या प्रेरणेची माझ्या आवाजात.
थोडी सागर निळाई, थोडे शंखानी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.